प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी असते ती राणी तिथे राणी येत असते रूममध्ये. इंद्राला तिला सांगायचं असतं की ते टेरेसवरती भाजी सांडली आहे, पण रूममध्ये येऊन बघते तर पूर्ण अंधार असतो. तिला इंद्र कुठंच दिसत नाही. तर ती इंद्रला म्हणते, इंद्र सर हो कुठं आहात तुम्ही? मग लाईट लावते तर बघते इंद्र सर तिथे दरवाजाजवळ एकटा कोपऱ्यात रडत बसलेला असतो. राणी इंद्राजवळ जाते आणि म्हणते की इंद्र सर शांत व्हा, अहो काय होतंय तुम्हाला, असं का करताय? राणी म्हणते इकडे या बेडवर त्यावर, आणि बेडवर घेऊन येते आणि म्हणते की इंद्र सर शांत व्हा, रडू नका हो. तर आता लगेच इंद्र असं म्हणतो की अगं राणी तुला माहीत नाही आहे, मी घरी आलो का चिकू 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 नुसती चिकूच माझ्यासमोर यायची. तिचा हसरा चेहरा, तिचे ते तोंड चेहरा बघून मला खूप भारी वाटायचं. अगं नुसतं सारखा हसरा चेहरा तिचा, सगळ्यांची मज्जा मस्ती करायची ती, आणि तीच आता मला दिसणार नाही आहे, त्याचं मला खूप वाईट वाटतंय. अगं जी चिकू मी तिला लहानपणापासून इतकं जीव लावलो, आम्ही भांडलोच नाही कधी, कधी माझ्याशी ती भांडली नाही, पण हट्टी खूप होत्या, खूप हट्ट करायची एखाद्या गोष्टीसाठी. तिला जे पाहिजे असेल ना ते मिळवण्यासाठी ती खूपच हट्ट करायची आणि तिला जे पाहिजे असेल ना ते ती मिळवल्याशिवाय शांत बसत नव्हती, असं म्हणतो इंद्र आणि खूप रडतो आणि राणीच्या मांडीवरती त्याला झोप लागते. तर इकडं आता जे आबां ते आहेत ते सगळेजण खूपच रडत असतात. आबा मालतीला समजावत असतात पण मालती काय ऐकत नाही. तर इकडं राणी खाली येते आणि खाली आल्यावरती सगळे ते उभं असतात. ती विक्रांतला म्हणत असते की विक्रांत सर तुम्ही घरीच होता ना त्या चिकूचा ॲक्सिडेंट झाला तेव्हा, मग तुम्हाला कसं काही कळलं नाही याच्यातलं? हां तुम्ही का नव्हते तिथं? मग चिकू माग तुम्हाला क कधी आली ती चिकू घरी? आणि हे बघा मला तर डाऊट येतोय तुमच्यावरती, असं म्हणत असते. तेवढ्या ते मालती येते आणि म्हणते काय गं आमच्या घरातल्या लोकांवरती आरोप करते का? आमच्या घरातल्या लोकांवरती आरोप करते, हे सगळं तूच घडून आणलं आहे, मला काही माहीत नाही का? राणी हे सगळं तूच केलं आहे, मला माहिती आहे, असं ती राणीला आरोप लावते, राणीच्या नावाला कलंक लावते आणि म्हणते की आमच्या आयुष्यातून तूच चिकूला घातला आहे. राणीचा हात आणि ती पिरगळते आणि सगळेजण बघत राहतात. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.